श्री स्वामी समर्थ सर्वांना आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये सर्व ताईंचे मनपूर्वक स्वागत आहे. आता मी इथं आलेले आहे गार्डनमध्ये आणि फुलं तोडून घेतली. त्यानंतर घरामध्ये आले आणि मी रोजची माझी जी पूजा असते देवपूजा, अगदी ते देवपूजा आधी करून घेतली. तर ताईंनो, मला असं म्हणायचं आहे की थंडीमध्ये ना आपल्या म्हणजे केसामध्ये कोंडा जास्त होतो आणि त्याचबरोबर केससुद्धा फारच गळतात. आज आपण ना घरगुती असे केसांसाठी तेल तयार करूया. तर यासाठी सर्वात आधी आपण इथं घेणार आहोत तो म्हणजे आवळा. आवळ्यामध्ये ना मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असते आणि त्याचप्रमाणे कोंडा कमी करण्याचं काम हे आवळा करत असतं आणि त्याचबरोबर मऊ आणि रेशमी केस बनवण्याचं काम हे आवळा करत असतं. अगदी त्याचबरोबर आपल्या केसांना पोषण देण्याचं काम आणि कोंडा कमी करण्याचं काम हे आवळा करत असतं. मग तुम्ही आवळ्याचा मुरंबा करून ठेवला किंवा तो खाल्ला तरीही चालेल. त्यानंतर दुसरा घटक याच्यामध्ये घेणार आहोत तो म्हणजे कोरफड. आता कोरफड तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. कोरफड जर आपण केसांना लावली ना तर आपले केस अगदी मऊ सिल्की होतात, मऊसूत होतात, केसांना छान अशी चमक येते. पण त्याचबरोबर कोरफडीमध्ये असे काही गुणधर्म आहेत, खनिजे देखील असतात, त्यामुळे आपले केस मजबूत करण्यास मदत करते. त्याचबरोबर ॲसिड्स आणि अमिनो ॲसिड्स देखील भरपूर प्रमाणामध्ये आणि जीवनसत्वे ए, सी आणि ई हे भरपूर प्रमाणामध्ये असते. त्यामुळे आपल्या केसांच्या वाढीसाठी आणि सूर्यापासून होणाऱ्या अतिनील किरणांमुळे नुकसान होण्यापासून संरक्षण करते. केस लांब आणि घनदाट होण्यासाठी कोरफड खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर केसाला छान अशी चमक आणि शाईन आणण्याचं काम ही कोरफड करत असते. आता यानंतर आपण तिसरा घटक घेणार आहोत यामध्ये, तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता आपण रोजच्या जेवणामध्ये, पदार्थांमध्ये तर वापरतोच, पण तेल बनवण्यामध्ये किंवा तेलामध्ये देखील आपण जर हे वापरलं ना कढीपत्ता तर भरपूर असे गुणधर्म आहेत. काय आहेत? कढीपत्त्यामध्ये ना अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, त्यामुळे आपले लवकर होणारे जे पांढरे केस असतात ना त्यामुळे प्रतिबंध तयार करतात. त्याचमुळे केसांच्या मुळांचे पोषण करतात. त्यानंतर मेलेनिनचे उत्पादन सुधारते आणि केसांचा नैसर्गिक रंग टिकून ठेवण्याचं काम हा कढीपत्ता करत असतो. त्याचबरोबर आपल्या केसांना मजबूत करण्यासाठी, केसांच्या वाढीसाठी भरपूर असा फायदा हा कढीपत्ता करत असतो. तर यासाठी इथं कढीपत्ता आवर्जून आपण वापरला पाहिजे किंवा खाण्यामध्ये देखील रोजच्या जेवणामध्ये, आहारामध्ये आपण हा कढीपत्ता हमखास वापरला पाहिजे.
कढीपत्त्यामुळे आपले केस घनदाट तर होतातच, पण त्याचबरोबर आपल्या टाळूला रक्ताभिसरण चालना मिळते, त्यामुळे नवीन केस वाढण्यात देखील भरपूर अशी मदत होते आणि त्यामुळे हा आपल्या केसांना निरोगी ठेवण्याचं काम करतो. या कढीपत्त्यामध्ये केसांना निरोगी ठेवण्याचे भरपूर अशी तत्वे गुणधर्म आहेत, त्यामुळे कढीपत्त्याचा अगदी बारीक वाटून लेप जरी आपल्या केसांना लावला ना तोही अति उत्तम आहे. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पुढचा घटक घेणार आहोत तो म्हणजे कांदा. आता ह्या कांद्यामध्ये जो काही रस आहे ना तो काय करतो की हा रस आहे ना आपल्या केसांना मजबूत आणि केसांना जाड करण्यासाठी किंवा अतिरिक्त सल्फर प्रदान करून देतो. केस गळती यामुळे भरपूर कमी होते आणि केसांच्या वाढीमध्ये चालना मिळते. त्यामुळे ना कांद्यापासून मिळणारे जे काही सल्फर कोलेजन हे भेटत असताना यामधून आपली त्वचा निरोगी राहते किंवा केसांच्या वाढीस भरपूर अशी मदत होते. त्यामुळे आपण नक्कीच केस गळती थांबवू शकतो. आता त्यानंतर इथं मी घेतलेले आहेत 10 ते 12 लवंग. आता ना थंडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्या केसांमध्ये कोंडा तयार होतो आणि या कोंड्यामुळे भरपूर अशी खाज येते केसांमध्ये. तर लवंग काय करते ना की केसांमध्ये कोंड्यामुळे जी होणारी खाज आहे ना ती भरपूर अशी कमी करते. यामुळे केसांमध्ये किंवा कोंड्यामुळे निर्माण होणारी जी काही खाज आहे ना ती होत नाही. आणि या लवंगामध्ये व्हिटॅमिन के आणि बीटा कॅरोटीन असते, ज्यामुळे आपल्या केसांच्या टाळूला पोषण देण्याचं काम करते, केसांच्या वाढीसाठी मदत करते. त्याचबरोबर प्री रेडिकल्सपासून संरक्षण होतं आणि केसांना मजबूत करण्याचं काम हे लवंग करत असतं. आता अँटीबॅक्टेरियल हे जे काही लवंग असतात ना त्यामुळे आपल्या केसांमध्ये होणारा कोंडा किंवा जी काही घाण किंवा बॅक्टेरिया होतात ना ते दूर करण्यास भरपूर असे हे लवंग मदत करतात. आता आपण तेल तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं गॅसवरती लोखंडाची कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये मी म्हणाल ते इथं खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. आता खोबऱ्याचं तेल मी इथं थोडंच घेतलेलं आहे. त्यामध्ये आवळा, त्यानंतर कढीपत्त्याची पानं, त्यानंतर लवंग, त्यानंतर कोरफड हे सर्व साहित्य मी इथं टाकून घेतलं आणि त्यानंतर 2 चमचे मेथी दाणे मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. या मेथी दाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असते, त्यानंतर व्हिटॅमिन सी हे देखील असते. त्यामुळे ना मेथी दाणे आपल्या केसांना अधिक घनदाट आणि लांबसडक करण्यामध्ये मदत करते. त्याचबरोबर या मेथी दाण्यामध्ये असणारे लोह आपला रक्तप्रवाह चांगला करून केसांना मजबूत करण्याचं काम छान करतं. त्यामुळे आपल्या केसांचे आरोग्य देखील चांगलं ठेवण्याचं काम हे मेथीदाणे करत असतात.
तर यानंतर काय करायचं, हे सर्व साहित्य आपण टाकलेलं आहे ना, एकदा चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती आपण हे सर्व शिजवून घेणार आहोत. म्हणजे या पदार्थांमध्ये जो काही रस आहे, अर्क आहे ना, तो संपूर्ण या तेलामध्ये उतरेल. तर गॅस अगदी मिडियम आचेवरती ठेवायचा आणि होता होईल तेवढी लोखंडाचीच कढई तेल बनवताना वापरा. आता त्यानंतर बघू शकता एक 10 ते 15 मिनिटांमध्ये ना सर्व जे काही पदार्थ आहे ना त्याचा रंग अगदी छान असा लाल जरद झालेला आहे. इथं बघू शकता कांद्याचा देखील रंग बदललेला आहे आणि आपल्या इथं तेलाचा देखील रंग थोडासा हिरवा झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तेल अगदी थोडंसं थंड किंवा थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण वस्त्रगाळ करून घेऊया किंवा जर तुमच्याकडे चाळण असेल ना, चाळणीने सुद्धा तुम्ही हे तेल गाळून घेऊ शकता. पण काय होतं ना की याच्यामध्ये जो काही कढीपत्ता किंवा जे काही साहित्य आहे ना, कांदा, आवळा, तर ह्याच्यामध्ये देखील तेल भरपूर असं राहिलेलं असतं, शिल्लक असतं आणि ते तेल चाळणीने जर आपण गाळून घेतलं ना तर ते तेल संपूर्ण निघत नाही. त्यासाठी ना होता होईल तेवढं हे तेल गाळताना वस्त्रगाळ करा, एखादा कपडाच घ्या. आता इथं बघू शकता संपूर्ण तेल इथं मी एका कपड्यावरती असं टाकून घेतलं आणि दोन्ही हाताने होईल तेवढं घट्ट असं धरून पिळून काढायचं आहे. म्हणजे ना संपूर्ण तेल ह्याच्यामध्ये निघतं, तेल कुठेही राहणार नाही. आणि या पद्धतीने एकदा तुम्ही 15 दिवसांसाठी पुरेल इतपत तेल नक्कीच तयार करून ठेवा. म्हणजे एकदम सर्व बनवू नका, फक्त 15 दिवस पुरेल इतपत बनवून ठेवा. यामुळे नक्कीच तुमच्या केसांना फायदा ठरेल, केस गळती थांबेल आणि थंडीमध्ये होणारा कोंडा तो देखील होणार नाही. आणि हे तेल लावायचं कसं, तर हे तेल लावताना ना तुम्ही आंघोळीच्या आधी जेव्हा तुम्हाला केस धुवायचे असतील ना तर 1 तास आधी तुम्ही लावू शकता. केसांना छान अशी मालिश करून घ्यायची आहे किंवा तुम्हाला केस धुवायचे असेल ना त्याच्या आदल्या दिवशी रात्री तुम्ही केसांना असे हे तेल छान अशी मालिश करून तुम्ही नक्कीच लावू शकता. तर मी इथे केसांना तेल लावून घेतलेलं आहे. यानंतर तुम्ही केस धुण्यासाठी जो काही शॅम्पू वापरत असाल ना तो शॅम्पू तुम्ही लावू शकता. पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही बाजारामधून जे काही केमिकलयुक्त तेल वगैरे आणत असाल ना केस गळती थांबवण्यासाठी, रोखण्यासाठी, तर ते तुम्ही न आणता स्वतःच्या हाताने स्वतःच्या पद्धतीने घरीच असे हे नैसर्गिक तेल केस गळती थांबण्यासाठी, कोंडा रोखण्यासाठी स्वतःच्या हाताने हे तेल घरीच तयार करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सर्व माझ्या गोड ताईंना एक महत्त्वाचं सांगायचं राहूनच गेलं. हे जे मी तेल बनवलेलं आहे ना, हे तेल तुम्ही पण एकदा नक्की बनवा, माझ्या म्हणण्यानुसार बनवा, कारण याचा 1 महिन्यामध्ये 101% रिझल्ट तुम्हा सर्वांना नक्कीच मिळेल. कारण हे नैसर्गिक तेल आहे आणि केसामध्ये होणारा कोंडा, त्यामुळे होणारी खाज आणि त्याचबरोबर केस गळती नक्कीच थांबेल. किमान 1 महिना तरी तुम्हाला हे तेल वापरावं लागेल. आणि तेल लावल्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं की आठवड्यातून किमान तुम्हाला केसांची काळजी घ्यायची आहे. कशी, तर केस तुम्हाला आठवड्यातून किमान 2दा ते 3दा केसांना शॅम्पू करायचा आहे. केस तुम्हाला धुवायचे आहेत, यामुळे आपल्या केसांची निगा चांगली राहील, केसांचे आरोग्य चांगले राहील.
आता या आवळ्यापासून बहुगुणी असा गूळ वापरून 3 वर्ष टिकणारा मोरावळा कसा बनवायचा, तर या मोरावळ्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे. तर ज्यांना कोणाला हा मोरावळा बनवायचा असेल किंवा ही रेसिपी पाहायची असेल ना, तर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक मी दिलेली आहे, जाऊन नक्कीच असा मोरावळा बनवू शकता. हा मोरावळा तुम्ही सर्दी खोकल्यावरती सुद्धा खाऊ शकता किंवा केसांसाठी सुद्धा खाऊ शकता.